सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काल सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल की सहा जूनची पोलीस भरतीबद्दल जे काही सोलापूर जिल्हा S R P F ground बद्दल जे परिपत्रक होतं ते खरं होतं खोटं होतं किंवा जे काही ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल झाले होते ते कशा पद्धतीने झाले वगैरे वगैरे त्याचा मी पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या कोणी बघायला नसेल विद्यार्थ्यांनी त्यांना सूचना आहे, कालचा व्हिडिओ सकाळचा बघून घ्या. दुसरी गोष्ट, चॅनलवर जे नवीन असताल तर विनंती आहे की चॅनल ऑथेंटिक आहे, इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी ऑथेंटिक भेटणार, जे ओरिजिनल आहे, प्रामाणिक आहे, अधिकृत आहे. जे आजपर्यंतचा इतिहास तुम्ही बघितला पाठीमागचा, तर पाठीमागच्या भरतीमध्ये जे काही मुलांनी बघितले ते सर्वचे सर्व त्याचे साक्षीदार असतील. ठीक आहे, तीच मोहीम, तोच ध्यास, तोच उद्देश घेऊन तोच चॅनल आणि तोच माणूस तुमच्यासमोर आहे. सो बेनिफिट जेवढं घेता येईल त्या पद्धतीने बेनिफिट तुम्ही घ्यायचा आहे. सो आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे. सो कालचा व्हिडिओ तुम्हाला सांगितला की बाबा एक एक डबल अर्ज किंवा डबल अर्ज ज्यांनी केले होते त्यांनी काय केलं होतं, चोवीस तारखेपर्यंतचा विषय चोवीस मे पर्यंत तुम्हाला काय केलेलं होतं, अर्ज वाढ किंवा तुमचं जे काही अर्ज कॅन्सल करायचं तो चोवीस तारखेपर्यंत कॅन्सल करायचं म्हणून सांगितलेलं होतं, शेवटची संधी म्हणून. ओके, त्यानंतर सहा जूनचा विषय मी क्लिअर केलेला आहे. त्यानंतर आता जातोय, काल जसं व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं तुम्हाला की पहिलं कोणत्या कोणत्या संवर्गाचं किंवा कोणत्या घटकाचं ग्राउंड चालू होईल हा विषय खूप महत्त्वाचा होता. कारण प्रॅक्टिस करत असताना ह्या गोष्टी एखाद्या कोचला किंवा अकॅडमी चालवत असताना एखाद्या कोचला किंवा प्रॅक्टिस करत असताना एखाद्या मुलगीला एखाद्या मुलग्याला हे माहीत असणं खूप गरजेचं आहे की बाबा कशा पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. ओके, सो कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलं होतं तेच मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. सो पहिला एक महत्त्वाचा एक बघूया, चार पाच संवर्ग जर पकडले त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, ड्रायव्हर असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल किंवा जेल पोलीस, आणि दुसरी गोष्ट हां एवढे सगळे एवढे सगळे जर पकडले तर याच्यामधून काय विषय आहे तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा ह्याचं फिजिकल कशा पद्धतीनं आहे. हे जे काही चार पाच घटक आहेत या घटकांचे फिजिकल कशा पद्धतीने आहे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. कारण की एस आर पी एफ जर सोडलं तर बाकी सगळ्यांचं सेमच आहे. एस आर पी एफला पाच किलोमीटर ग्राउंड आणि बाकी सगळीकडे सोळाशे मीटर वगैरे, जसं महिलांना सॉरी पुरुषांना त्याच पद्धतीने महिलांचं आठशे मीटर, बाकी सगळं सेमच आहे. ठीक आहे. सो गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की बाबा तुम्हाला माहीत पाहिजे की बाबा कॉन्स्टेबलला काय आहे किंवा शिपायाला काय आहे, ड्रायव्हरला कशा पद्धतीनं आहे, व्यावसायिक चाचणी कशा पद्धतीनं आहे, कौशल्य चाचणी कोणती असते, कशा पद्धतीनं ड्रा ड्रायव्हिंग करावी लागते, कुठली लागते, त्याला कोणती व्हॅलिड लायसन आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. ओके, सो यासाठी पहिला महत्त्वाचा गोष्ट याच्या पाठीमागचा आपण बघूया की याच्या पाठीमागं कशा पद्धतीनं झालेलं होतं, त्याच पद्धतीने पुढं त्याचा फॉलोअप होईल. ओके, आता हे पाच ते पाच घटक मी तुम्हाला सांगितले, त्याच्यामधला लोहमार्ग हा कॉन्स्टेबलमध्येच गणला जातो, कारण की त्यासाठी डबल अर्ज करता येत नाहीये. ठीक आहे, अशा पद्धतीनं एकंदरीत एस आर पी एफ पाच किलोमीटर आणि बाकी सगळीकडे सोळाशे मीटर आणि शंभर मीटर आणि गोळाफेक अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये चेंजेस एवढा आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता पहिले म्हणजे कॉन्स्टेबल सोडून बाकीचे जे घटक आहेत ते पहिला होतील, म्हणजे त्याच्यामध्ये काय येणार आहे, एस आर पी एफ असेल, चालक असेल, बॅट्समन असेल आणि जेल असेल, जेल पोलीस म्हणतोय मी तुम्हाला, ठीक आहे. सो हे घटक पहिला होतील आणि जे काही शिपाई आहे कॉन्स्टेबल तो घटक शेवटी राहील, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याला रिझन आहे. आता तुम्हाला वाटणार हे असंच का वगैरे वाटत असेल, ह्याला एक रिझन आहे, ते रिझन मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी परत एकदा I repeat, मी परत रिपीट करतो की कॉन्स्टेबल सोडून बाकीचे जे काय आहे सगळं S R P F, driver आणि बॅट्समन असेल आणि जेल पोलीस, ह्या चारही घटकमध्ये पहिला काय होणार, हे पहिला होतील सगळ्या जिल्ह्यांचे. त्यानंतर जे काय राहिलेलं आहे तुमचे कॉन्स्टेबल हे होईल. आता ह्याचं एक रिझन, दोन रिझन आहे तुम्हाला सांगतो. पहिलं रिझन असं आहे की कॉन्स्टेबलला कोणतेही एक्स्ट्रा एज्युकेशन म्हणा किंवा एखादा कोर्स म्हणा किंवा एखादं तुम्हाला लायसन किंवा ड्रायव्हिंगची टेस्ट द्यावी लागत नाहीये, त्यामुळे ह्या घटकामध्ये सगळ्यात जास्त अर्ज येतात. ओके, कोणतीही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये घेतली जात नाहीये. फक्त काय करा, सोळाशे मीटर शंभर मीटर गोळा झाले की तुमचं काय होते, डायरेक्टली लिस्ट लागून त्याच्या पुढे तुमचं काय होते, लेखी होते. लेखीत काय रेशो असतो तो घेतात, त्या रेशोनुसार परत एकदा त्याची मार्कांची लिस्ट लागेल आणि परत बाकीची मेरिट लिस्ट लागून तुमचं डॉक्युमेंट चेकिंग करून तुम्हाला मेडिकल घेऊन तुम्हाला आतमध्ये घेतलं जातं. ठीक आहे. नंतर बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही जर बघितला तर ह्याच्यामध्ये ड्रायव्हरमध्ये तुम्ही बघितलं तर ड्रायव्हरला काय असतं, पहिला ग्राउंड, त्यानंतर तुमचं काय असते, पहिला त्याच्या टेस्ट असते, ड्रायव्हिंगची टेस्ट, ओके, ड्रायव्हिंग टेस्ट असते, ती टेस्ट तुम्हाला पास व्हावी लागते. त्यानंतर मग बाकीच्या पुढच्या प्रोसेस, जसं मी कॉन्स्टेबलला सांगेल तसं, जसे की आता फक्त ड्रायव्हिंग टेस्ट याच्यामध्ये ॲड झाली, ओके, ते कौशल्य चाचणी म्हणून त्याच्यामध्ये गणलं जातं, त्याला मार्क वगैरे जास्त करून काय नसतात. पण खूप महत्त्वाचा विषय आता आला बॅट्समनचा. बॅट्समनला पण सेम पद्धतीनं तुमचं ग्राउंड झालं की तुमचे जे काही वाद्य असतील ते वाद्याची टेस्ट घेतली जाते, जे काही असतील ते ते वाद्य तुम्हाला वाजवावे लागतात, सगळेच्या सगळे प्रकारचे काय असतील ते दिलेले आहेत, ती सगळे तुम्हाला वाजवून दाखवायचे असतात, ती एक कौशल्य चाचणी आहे. त्यानंतर परत कॉन्स्टेबल सारखं सगळ्या प्रोसेस पुढे व्हाव्या लागतात. अशा पद्धतीने ह्या गोष्टी असतात आणि ह्या जागेला अर्ज कमी येतात, कारण की सगळ्या मुलांकडं ड्रायव्हिंग लायसन असेल असे सांगता येत नाही. पण ह्यावेळी एक सूट दिलेली आहे की भरती झाल्यानंतर पुढील दोन वर्षामध्ये तुम्ही हेवी लायसन किंवा एल एम व्ही वगैरे तुम्ही देऊ शकताय लायसन. पण एक लक्षात घ्या, तुम्हाला एक संधी मिळते ह्याच्यामध्ये, ज्यावेळी तुम्ही ड्रायव्हरला समजा सिलेक्शन झालं आणि तुमच्याकडे जर लायसन नसेल तर ट्रेनिंग टाईमला सुद्धा तुम्हाला ड्रायव्हिंग दिले जाते, ड्रायव्हिंग शिकवले जाते, तिथं सुद्धा तुम्ही लायसन वगैरे सगळे कामं करू शकताय. सो याचा बेनिफिट तुम्हाला भेटू शकतंय ड्रा ड्रायव्हरसाठी. यावेळी एक चांगली संधी सरकारने दिलेली आहे मुलांना की ह्याच्या आधी पहिला काय होतं, तुमच्याकडं फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आतमध्ये लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे. पण ह्यावेळी थोडंसं वेगळे चेंजेस केलेत, यावेळी फॉर्म भरायला संधी दिली आणि त्यानंतर पुढच्या सिलेक्शन झाल्यानंतरच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला ड्रायव्हिंग ला लायसनची जे काही कार्ड असते ते काढून घेतलं पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं सेम बॅट्समनचं मी तुम्हाला सांगितलं, पण बॅट्समनचं जे काही तुमचा एक्सपिरियन्स आहे वाद्य वाजवायचा तो तुमचा अगोदरचा एक्सपिरियन्स गणला जाईल म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. अशा पद्धतीनं ह्या घटकांमध्ये कॉन्स्टेबल सोडून बाकीच्या घटकांमध्ये हे अर्ज संख्या कमी येते. याचं रिझन मी तुम्हाला सांगितलं की हे वाद्य वगैरे असतात, ह्याचं सर्टिफिकेट असतं, त्याचा एक्सपिरियन्स असतो, त्या पद्धतीनं हे सगळीकडे सगळ्याच मुलांकडे असेल असं सांगता येत नाहीत. किंबहुना जे फ्रेशर मुलं असतात, जे वय वर्ष लहान असतात, त्यांच्या अठरा वर्ष पूर्ण असतं, त्यांना लायसन ही भेटतच नाहीये. त्यामुळं अठरा वर्षानंतरच एल एम ई वगैरे सगळ्या गोष्टी मिळायला लागतात, पण लगेच कोण ट्राय करत नाही, त्यामुळे तिकडे सगळ्यांचं दुर्लक्ष असतं. म्हणून कॉन्स्टेबलला हे जास्त जास्त फॉर्म असतात. त्याचं रिझन असं आहे की फक्त बारावी पास आणि फॉर्म भरा, इकडं बाकीचं एक्सपिरियन्स वगैरे आहे, ड्रायव्हिंग लायसन वगैरे आहे, यासाठी तिथं फॉर्म कमी प्रमाणात येतात. ठीक आहे. सो ही झाली गोष्ट बा-, दोन्ही घटकामध्ये मी सांगितलेलं आहे. सो आता फायनल म्हणजे महत्त्वाचं पहिलं ग्राउंड कुठलं होईल हा विषय खूप महत्त्वाचा. एक मात्र फिक्स आहे की जे काही पोलीस कॉन्स्टेबलचं जे ग्राउंड आहे ते शेवटी होईल, पोलीस कॉन्स्टेबल आहे ते शेवटी होईल. आणि त्याच्या अगोदर हे जे छोटे छोटे अर्ज आलेले असतात जिल्हे जिल्ह्यांमध्ये प्रत्येक घटकामध्ये जे काही लहान लहान अर्ज आले असतात ते पहिला पटकन संपवतात, कारण की त्याची फिजिकल घेऊन त्याची, अ, कौशल्य चाचणी घेऊन ते परत कॉन्स्टेबलच्या सोबत त्याचा रिझल्ट लावावा लागतो एकंदरीत. त्यामुळे ही, हा विषय थोडासा समतोल साधण्यासाठी किंवा बॅलेन्सिंग करण्यासाठी ह्या गोष्टी पहिला घेतल्या जातात. समजलं सर्वांना? सो ह्या खूप महत्त्वाचा विषय होता जो तुमच्यापर्यंत पोहोचवत होता. पहिला काय होणार आहे, पहिला हे बाकीचे जे आहेत कॉन्स्टेबल सोडून ते सगळे होईल घटक, आणि त्यानंतर शिपाई जो आहे कॉन्स्टेबल तो शेवटी होतो. अर्जांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. फक्त आता प्रॅक्टिस करत असताना पाच किलोमीटरवर चांगली भर द्या, सोबत सोळाशे मीटर सुद्धा करा आणि सोबत शंभर मीटर आणि गोळा याच्यावरती सुद्धा भर द्या. जर तुम्ही ड्रायव्हरला असाल तर ड्रायव्हरची टेस्ट होते, ते युट्यूबवरती व्हिडिओ आहेत ऑफिशियल रायगड रत्नागिरी जिल्ह्यांचे वगैरे, अ, जे काही तुमचे ड्रायव्हिंग टेस्ट होते ऑफिशियल आहे पोलीस डिपार्टमेंटकडून, त्यांची टेस्ट जशी होते त्यांचे व्हिडिओ पण आहेत, ते तुम्ही बघू शकताय आणि त्याच्यानुसार तुम्ही जे काही ग्राउंडचं स्ट्रक्चर तयार करून तिथं तुम्ही प्रॅक्टिस करू शकताय. ठीक आहे. आणि वाद्य जे आहेत ते वाद्य वाजवण्याचा एक्सपिरियन्स शिवाय एक्सपिरियन्स आहे म्हणून तुम्ही फॉर्म भरलाय, सो ते तुम्हाला सोपं जाईल. तरी पण जे वाद्य आहेत ती तिथं जाऊन तुम्ही प्रॅक्टिस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगलं बेनिफिट पुढं भेटू शकतात. अशा पद्धतीनं मुलांच्या मनामध्ये जी शंका होती की सर ग्राउंड झालं तर पहिला कुठलं होईल हा विषय, सहा जूनचं ते परिपत्रक खरं खोटं जरी पकडलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये एस आर पी एफ पहिला आहे, जे काय असेल ते. पण ह्याच्या आधीचा जो एक्सपिरियन्स आहे आपला तो मी सांगतोय तुम्हाला की बाबांनो ह्याच्या अगोदर पहिला ड्रा-, ड्रायव्हर वगैरे होत होतं, कारण की ते कमी जिल्ह्यांमुळे कमी फॉर्ममुळे लगेचच इझी होत होतं आणि आता कॉन्स्टेबल हे शेवटी होण्याचा चान्सेस आहेत. अशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा होता, जो काही दिवस झाला तुम्हाला सांगायचं होतं. सो जे एस आर पी एफला ते पाच किलोमीटरची तयारी चांगली करा, सतरा अठरा एकोणीस मिनिटापर्यंत मारण्याचा प्रयत्न करा पाच किलोमीटर. जे ऑफिशियल टायमिंग आहे ते त्यासाठी आउट ऑफ मारायचे असेल तर शंभर टक्के तुम्हाला जोरात तयारी करायला पाहिजे. क्लायमेटचा अंदाज घ्या, कशा पद्धतीने वर्कआउट करायचा, मॉर्निंगला कुठल्या टायमिंगला करायला पाहिजे, इव्हनिंगला कुठल्या टायमिंगला करायला पाहिजे, मिड टर्मला कशा पद्धतीने रेस्ट घ्यायला पाहिजे, इंजुरी झाली तर कशा पद्धतीने RICE treatment R I C E ही घ्यायला पाहिजे.
ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यावरती डिपेंडिंग आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. खूप सारे मेसेज येतात टेलिग्रामवरती, सर हा इंजुरी झाले, ते इंजुरी झाले, काय करायला पाहिजे. सो इंजुरी होऊ देऊ नका, त्यासाठी प्रिकॉशन घ्या, प्री केअर घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीने इंजुरी होणार नाही. समजा आता जर नाही झाली किंवा एखादी मोठी इंजुरी झाली नंतर तुम्हाला ग्राउंडच्या वेळी प्रॉब्लेम आला तर कदाचित तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही. यासाठी तळमळीनं मी सांगतोय बाबांनो, ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष ठेवा. तुमचं प्रॅक्टिसमध्ये तुमचं काही ठिकाणी मी विद्यार्थ्यांना बघितलंय, त्यांनी रनिंगवरच भर देतात, फक्त रनिंगच, अर्धा तास पंधरा मिनिटं वीस मिनिटं रनिंगच करतात. पण त्याच्या अपोनंट त्याच्या अपोजिट आमचे वर्कआउट असतात. जसं वॉर्मअप आमचं रनिंगपेक्षा जास्त वॉर्मअप असतं, त्यानंतर रनिंगपेक्षा जास्त टाईम आमचं कुलिंग डाऊन असतं, जेणेकरून बॉडी रिकव्हरी होईल, बॉडीला रेस्ट होईल, मसल रिकव्हर होतील आणि दुसऱ्या दिवशी आमची पोरं परत एकदा ग्राउंडवरती शंभर टक्के प्रयत्न करतील, शंभर टक्के त्यांना बॉडी साथ देईल. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे एक माइंडसेट असतं. माइंड म्हणजे तुमचं माइंड सांगत असतं बॉडीला पळ म्हणून, पण बॉडी जर वारंवार जर प्रॉपर तयारी करून पळत नसेल तर ती सुद्धा तुम्हाला साथ देणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर डिप्रेशन आलं की मग नंतर वर्कआउट सोडताय, पंधरा दिवस गॅप आहे, वीस दिवस गॅप आहे, असं झालं तसं झालं, असं काही करू नका. आणि लवकरात लवकर प्रॉपर गायडन्समध्ये प्रॉपर कोच वगैरे कोण असतील तर तिकडे गायडन्स घ्या, प्रॉपर मुलं झालेली असतील भरती त्यांच्याकडनं प्रॉपर गायडन्स घ्या आणि प्रॉपर प्रॅक्टिस करा, एवढीच विनंती आहे. परत एकदा सांगतोय लास्ट टाइम की बाबांनो, कॉन्स्टेबल हे शेवटी होईल आणि बाकीच्या सगळ्या घटक आहेत ते पहिला पहिला होऊन पटकन होऊन जातील, याची नोंद घ्यायची आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय शंका असेल किंवा अजून छोटे छोटे काय प्रॉब्लेम असतील मुलांचे, ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न प्रामाणिक करतोय पाठीमागपासून आणि आता पण करतोय. सो या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला जे समाजातील जे घटक आहेत गरीब घराण्यातील, ज्याच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला तर कुठं सार्थक होईल असं मला वाटतं. ओके, चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल, ही धडपड तुमच्यापर्यंत पटत असेल तर एक चॅनलला लाईक करायला विसरू नका, जाता सबस्क्राईब पण करायचं आहे. तुम्हा सर्वांना या चॅनल करून माझ्या शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय, धन्यवाद.